उन्हाळा म्हणलं की आपल्याला काहीतरी थंड हवंच असतं, त्यामुळे आपल्यापुढे बऱ्याच काही गोष्टी येत असतात. पण आज आपण एक पारंपरिक पद्धतीनं बनवलेली आज एक रेसिपी बनवणार आहोत आपण. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे, इतकी सुंदर आणि इतकी खमंग झालेली आहे. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कोथिंबीर घेतली, लसूण, अद्रक आणि जिरे घेतले. आता मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हे जिरे घालून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने हे मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे ग्राइंड करून घेऊ. न पाणी घालता आपण हे ग्राइंड करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने ही पेस्ट झालेली आहे. बघा, असं हे आपलं पेस्ट झालेली आहे याची. गॅसवर मी एक भांडं ठेवलं, भांड्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. पाणी आता उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. आता हे ज्वारीचं पीठ हलवून हलवून त्याच्या गुठड्या काढून घ्यायच्या, गुठड्या होऊ द्यायच्या नाहीत, सारखं हलवत राहायचं. बघा, अशा पद्धतीने हे सगळं हलवून घ्यायचं, व्यवस्थित त्या मिक्स करून घ्यायचं. आता ह्या सगळ्या गुठड्या आपण काढून काढून घ्यायच्या. बघा, अशा पद्धतीने हे आपलं पीठ होतं. कशी चकाकी आली आपल्या पिठाला. आता पिठाला चकाकी आली म्हणजे आपलं पीठ हे आता शिजलेलं आहे. आता आपण हे थंड करायला ठेवून देऊया. एक भांडं घेतलं, भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे दही घालून घेतलेलं आहे. बघा, आणि आपली जी रवी असते ना, त्या रवीनं मी हे घुसळून घेते. ही आपली पारंपरिक रवी. ह्या रवीनं ताक व्यवस्थित होतं, छान होतं, व्यवस्थित घुसळलं जातं. आता त्याच्यामध्ये मी ही पाणी घालून घेते. आता तुम्हाला कितपत पाणी पाहिजे अशा पद्धतीनं आपण हे पाणी घालून घ्यायचं. आता हे घुसळून घ्यायचं थोडं. बघा, आता हे घुसळून घेतलेलं आहे. आता व्यवस्थितरित्या ताक झालेलं आहे आपलं. आणि त्याच्यामध्ये हे आपण अद्रक, लसण, कोथिंबीर, जिरेची जी पेस्ट तयार करून ठेवलेली होती ही पेस्ट याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे मी ह्याला पण मिक्स करून घेते, ढवळून घेते थोडं.
आता ह्याच्यामध्ये मी हे आंबील करण्यासाठी हे ज्वारीचं पीठ तयार करून घेतलेलं होतं, हे पीठ घालून घेतलं. त्याला पण मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने ही आपली आंबील तयार झालेली आहे. खरंच ही जी आंबील आहे हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पेल्यानंतर आपल्या शरीराला गारवा तर लागतोच, पण हे पौष्टिक पण आहे. पारंपरिक पद्धतीने आलेली ही रेसिपी आहे, आपण ही वारंवार करून प्यायलाच हवं. आता त्याच्यामध्ये मी मीठ पण टाकून घेतलं थोडं. आता हे थोडंसं मिक्स करून घेतलं, त्याच्यावर हे मी कोथिंबीर सर्व करून घेतली थोडीशी. आता ह्याला पण थोडंसं हलवून घेऊया. बघा किती सुंदर आणि किती छान आंबील झालेली आहे. पहा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंबील खा, मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा. Thanks for watching.